अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करताना हा एक नियम जो भक्त पाळतो त्याला इच्छित फळ मिळते. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारं संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. तर स्वागत आहे तुमचं आपल्या जय सद्गुरू या चॅनलमध्ये. तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना इच्छा पूर्ण व्हाव्या हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेकजण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामीवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू. बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पाऱ्या पारायण. रोज तुम्ही तीन अध्याय वाचत असाल किंवा रोज सात अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा स्वामी च चरित्राचं सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत. ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचे आहेत तरच आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. तर कोणता महत्त्वाचा नियम आहे तो पाळलाच पाहिजे ते आज आपण व्हिडिओमध्ये पाहूया. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपले धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांनी सर्व साक्षी मानून करत असतो. इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्याला सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही म्हणजेच तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला ही नियम पाळलाच पाहिजे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये ज्या घरामध्ये स्वामी चरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काही फायदा होत नाही. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजेच काय तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे. पण आपण जेव्हा एखाद्या गोष् विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की याची सात पारायण करा, फलश्रुतीसाठी करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. आपण या ग्रंथाची सात पारायण केली तर त्याचा चांगलाच फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षामध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्पयुक्त करावेत. जर आपण सात पारायण केली तर त्याचा चांगला खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी करायचं, कोणीही केलं तरी चालते. म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आईवडीलसुद्धा त्या विद्यार्थ्यासाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील म्हणजेच आपली मुलं हे पारायण करत जर असतील तर अतिशय उत्तम आहे. चरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली कामे जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण सात पारायण करायचे आहे. थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू दे, संतती प्राप्तीसाठी, विवाहासाठी, आर्थिक समस्येसाठी हे सात पारायण केले तर त्याचे फळ तुम्हाला मिळालेले दिसून येते. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची रोज तीन तीन अध्याय करत असाल म्हणजेच तुम्ही नित्यसेवा करत असाल तर तीन अध्याय रोज वाचले तर सात दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला एका दिवशी सात अध्याय वाचायचे असतील तर सात अध्याय रोज वाचले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं.
आणि रोज फक्त एकच अध्याय जर तुम्ही एकवीस दिवस वाचत गेला तर एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक पारायण तुमचं पूर्ण होत असतं. आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर एका दिवसामध्ये तुम्हाला एक ते एकवीस पूर्ण अध्याय वाचून काढावे लागतील. तर हे अशा पद्धतीने पारायण तुम्ही पूर्ण करू शकाल. तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल जर तर हे तुम्ही खूप मनापासून ही सेवा करा, तुम्हाला स्वामी नक्कीच फळ मिळतील. ही तुम्ही सेवा गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेली एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी सेवा करत असाल तर देखील संकल्प करा. आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचा पारायण करून चालणार नाही. तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळ तरी स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचे आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तर देखील हे तुम्हाला नियम पाळावेच लागतील, <clears throat> तरच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज तीन अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातील स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत वाचन करू नये. कारण रोजच त्या गोष्टीमध्ये गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी. आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल? तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं सतत मांसाहार होत असेल तर ते तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच हे पारायण करू शकता. गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही हे सारामृत पारायण करू शकत नाहीत. त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असलं पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजे याच एक पारायण करू शकता. त्याच्यानंतर रोजच्या रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातील स्त्री किंवा अशा घरातील कोणत्याही व्यक्तीने स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे ते सकाळी वाचन करायचं आहे. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करू शकता. हा इतका पवित्र ग्रंथ असतो. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी हे मांसाहार करायचं नाही, तरच तुम्हाला केलेल्या पूजेचे फळ किंवा तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. आजची ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.